प्रक्रिया असेल छत्रपती हर्षवर्धन पाटील बोलतोय साहेब बोला ना साहेब काय ते तुम्ही स्टेटमेंट देताय आहो इथं काय वातावरण पेटलंय कसलं पेटल्या पेटवा पेट ना काय पेटवायचं साहेब तो माणूस उपाशी मारायला लागलाय तुम्ही मारा काय सांगितलं उपाशी मारायला समाजासाठी मरतो ना तो नाही नाही आणि एकदम पंतप्रधान काय धमकी दिली साहेब तुम्ही ऐकलंय का ते ऐकला मी टीव्हीवर पाहिलं मी ते मग तुम्ही मी काय म्हणतोय तुम्हाला जर काय समाजासाठी करणं होत नसेल ना तर तुम्ही शांतरी राहावं ना कशाला शांत राहा तू कोण माझा ऍडवायझर आहे का रे नाही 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 मी सर्वसामान्य मराठी युवक आहे साहेब अरे कसे मराठा आहे तुम्ही तिच्या आईला असल्या लिडर होऊ शकतो काय यांचा लिडर होऊ होऊ पण तो समाजाचा भावना मानतोय ना तुम्ही काय तसं करताय पण तो, तो कुंडी करा हे करा हे काय कुंडी मारा हो साहेब ते तुम्ही स्वतः जाऊन तिथं बोलू शकता ना त्या गोष्टीला किंवा त्यांना बोलून घ्या तुम्ही पण तुम्ही असं स्टेटमेंट देऊन काय हे करताय सांगा बरं तुम्ही नाही मी करताना आता करणार आता बीजेपी मध्ये तू जास्त हे करतोय का साहेब काय करायचं आम्हाला बीजेपी शिवसेना आम्हाला देणं घेणं नाही साहेब ऐकून घ्या तू मोदींना अडवतोय ना मी बघतो कसं काय औ साहेब ऐक ना साहेब दो मोदीचा आणि बीजेपीचा विषय नाहीये तो विषय आपल्या मराठा समाजाचा आहे तुम्ही पुढाकार घेऊन ती गोष्ट केली पाहिजे का नाही सांगा बरं अरे ऐकून घ्या मी बीजेपी मध्ये मराठवाडा मंत्री आहे हा मी का मग तुमच्या जबाबदार माणसं कडने ऐकणं किंवा असे स्टेटमेंट देणं योग्य का साहेब मला योग्य वाटते ना मी विचार करून साहेब मग आम्ही सगळे जे मराठी आहेत ना की तुम्हाला सुद्धा आम्ही काय आमची ताकद आहे ना हे आम्ही तुम्हाला निवडून